नमस्कार मित्रांनो, विधानसभा उपाध्यक्ष पदाची बिनविरोध निवड कोण आहे अण्णा बनसोडे आणि काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा उपाध्यक्ष पदाची राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार, पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांची बिनविरोध निवड झाली आहे. विधानसभेचे उपाध्यक्षपद राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेलं आहे. आज दुपारी अर्ज पडताळणी करण्यात आली. यामध्ये अण्णा बनसोडे यांचा अर्ज वैध ठरला आहे. उपाध्यक्ष पदासाठी एकच अर्ज असल्यामुळे त्यांची निवड निश्चित झाली आहे. विधानसभा परिषदेचे उपसभापतीपद शिंदेच्या शिवसेनेकडे आहे. तर आता विधानसभेचे उपाध्यक्षपद हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे गेलं आहे. सत्तेचं सामान वाटप सध्या महायुतीमध्ये होताना दिसत आहेत. आजच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी विरोधकांना डिचकावत म्हटलं की तुम्ही कितीही आमचे पायात पाय अडकण्याचा प्रयत्न करा, मात्र आम्ही तिघे हातात हात घालून पुढे निघालो आहेत. विधानसभा उपाध्यक्षाची घोषणा होण्याची औपचारिकता आता शिल्लक आहे. उद्या 26 मार्च सभागृहात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडून विधानसभा उपाध्यक्षाची घोषणा केली जाणार आहे. या पदासाठी तीन नावे चर्चेत होती. मात्र अजित पवारांचे कट्टर समर्थक राष्ट्रवादी काँग्रेसचे पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांची या पदावर वर्णी लागली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार आणि अजित पवारांचे कट्टर समर्थक अण्णा दादू बनसोडे यांची आमदार पदाची ही तिसरी टर्म आहे. पिंपरी मतदारसंघातून ते सर्वप्रथम 2009 मध्ये विजयी झाले. त्यानंतर 2019 आणि 2024 असे सलग दोन वेळा ते पिंपरी मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरून निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या फुटीनंतर अण्णा बनसोडे यांनी अजित पवारांची साथ दिली. आमदार अण्णा बनसोडे यांचा जन्म 4 मे 1968 साली झाला. त्यांचे शिक्षण 12वी आणि ITI असे झाले. अण्णा बनसोडे हे सुरुवातीपासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय आहेत. त्यांची राजकीय कारकीर्द खऱ्या अर्थाने 1997 मध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत नगरसेवक पदापासून झाली. त्यानंतर 2002 मध्ये सलग दुसऱ्यांदा ते नगरसेवक म्हणून निवडून आले. त्या दरम्यानच्या काळात ते स्थानिक समितीचे अध्यक्ष होते. अण्णा बनसोडे यांनी 2009 साली पिंपरी विधानसभा मतदारसंघातून 206 या अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव मतदारसंघातून पहिल्यांदा निवडणूक लढवली आणि आमदार म्हणून ते विधानसभेत पोहोचले. 2014 मध्ये शिवसेनेकडून त्यांचा पराभव झाला. मात्र त्यानंतर 2019, 24 असे सलग दोनदा ते याच मतदारसंघातून विजयी झाले. आमदारकीची त्यांची ही तिसरी टर्म आहे. अजित पवार यांचे कट्टर समर्थक म्हणून अण्णा बनसोडे ओळखले जातात. अजित पवारांनी पक्षातून फुटून भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर पहिल्या काही आमदारांमध्ये अण्णा बनसोडे देखील त्यांच्या सोबत होते. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.